शासकीय जागेत 35 ते 40 वर्ष असलेले दुकाने काही तासातच जमीनदोस्त. माणगाव नगरपंचायतीची सलग तिसऱ्या दिवशी अतिक्रमणाविरोधात धडक कार्यवाही. मुंबई गोवा हायवेलगत माणगाव जुना बस स्टँड येथे अतिक्रमणाविरोधात कार्यवाहीला सुरुवात करण्यात आली आहे. 35 ते 40 वर्ष शासकीय जागेत असलेली अनेक दुकाने जमीनदोस्त करण्यात आली आहेत. माणगाव नगरपंचायतची ही धडकेबाज कार्यवाही सुरू आहे. शासकीय जागेत अतिक्रमण केल्याप्रकरणी सलग तिसऱ्या दिवशी ही कार्यवाही केली जात आहे. त्यामुळे अतिक्रमण केलेल्या व्यावसायिकांचे धाबे दणाणले असून अजून काही दिवस ही कार्यवाही चालू राहणार असल्याचे बोलले जात आहे. 40 वर्ष जुने असलेले बस स्टँड पूर्णतः झाकून गेले होते. या कार्यवाहीनंतर जुन्या बस स्टँडला पुन्हा झळाळी मिळेल का, याकडे माणगावातील नागरिकांचे लक्ष वेधले आहे. माणगाव नगरपंचायतचे कर्तव्यदक्ष नेतृत्व असलेले मुख्याधिकारी संतोष माळी यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी दीपक दबके यांनी. पाहुयात.
सर, आपण आज जी अतिक्रमणाविरोधात जी कारवाई केली आहे ते अजून पुढे चालू राहणार आहे का?
माणगाव शहरात वाहतूक कोंडीची समस्या खूप गंभीर झालेली होती. वाहतूक कोंडी रोजच असते, सोमवार ते शुक्रवार आणि शनिवार रविवारी तर प्रचंड असते. इथं राहणारे नागरिक असोत किंवा कोकणाला भेट देणारे पर्यटक असोत, यांना वाहतूक कोंडीचा प्रचंड त्रास सहन करावा लागतो. मग याच्यावर उपाय म्हणून माणगाव नगरपंचायतीने माणगाव शहरात जिथे जिथे सरकारी जागांवरती अतिक्रमण आहे ती काढण्याची मोहीम हाती घेतलेली. ती काढण्यासाठी अगोदर आपण त्यांना नोटिसा दिल्या, त्यांना विश्वासात घेतलं, सूचना दिल्या, पण त्यांनी काय ऐकलं नाही. मग आपण पोलीस बंदोबस्त मागून ती सर्व अतिक्रमणं काढत आहोत. अजूनही बऱ्याच ठिकाणी अतिक्रमणं आहेत. आज आपण मुंबई गोवा नॅशनल हायवे लगतची अतिक्रमणं काढली. अजून जिथं जिथं आहेत ती सर्व अतिक्रमणं आपण काढणार आहोत.
सर, आता काही दुकानांवर स्टे आल्याचं समजतंय, ते आपल्याबद्दल काय आपण काय सांगू शकतो?
एकूण 6 दुकानदारांनी कोर्टाचा स्टे आणलेला आहे, पण कोर्टातसुद्धा माणगाव नगरपंचायत कायदेशीर बाजू मांडणार आहे आणि त्यानंतर ते सरकारी जागांवरती अतिक्रमण आहेत, त्यामुळे तीसुद्धा आपण स्टे उठवून काढणार आहोत.
सर, तुम्हाला ह्या अतिक्रमणाविरोधात काही राजकीय दबाव आलेला आहे का?
नाही, मी याविषयी भाष्य करू शकत नाही, पण माणगाव नगरपंचायतीने अतिशय विचार करून नागरिकांचा, पर्यटकांचा हे पाऊल उचललेलं आहे. माणगाव नगरपंचायतीचं किंवा हे नगरपंचायतीचं कामच आहे नागरिकांच्या मूलभूत सुविधा, वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवणे, त्यामुळे मग आम्ही हे करत आहोत.
धन्यवाद सर.
Thank you.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.